नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत भोगीची भाजी कशी बनवायची. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि एका भांड्यामध्ये इथे मी 2 वांगी आणि 2 बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून ते काळे पडू नयेत. आता इथे आपण या सर्व भाज्यांचा वापर केलेला आहे. आता आपण या भाज्या एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे आणि यामध्ये आपण या सर्व भाज्या घालून घेणार आहोत. इथे आपण गाजर, शेवग्याची शेंग, हरभरा, शेंगदाणे, पावटा, वाटाणा आणि वांगी आणि बटाटे या भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या यामध्ये वापरू शकता. आता इथे आपल्याला या सर्व भाज्या तेलामध्ये एक 10 मिनिटांपर्यंत छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी एक 10 मिनिटांपर्यंत या सर्व भाज्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण भाजी चविष्ट होण्यासाठी ही ट्रिक वापरलेली आहे, ती म्हणजे या सर्व भाज्या आपण तेलामध्ये एक 10 मिनिटांपर्यंत छान अशा परतून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तेलामध्ये या भाज्या छान परतल्यामुळे भाजी ही चवीला अतिशय चविष्ट लागते. आता इथे आपण या भाज्या छान अशा परतून झाल्यानंतर साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपल्याला एका पॅनमध्ये अर्धी वाटी सुके खोबरे चिरून घेतलेले घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छान असे भाजून घ्यायचं आहे.
आता इथे सुके खोबरे छान असे भाजून झाल्यानंतर इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच पॅनमध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे तीळ घ्यायचे आहेत. हे तीळसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपण हे तीळसुद्धा चांगले भाजून घेणार आहोत. आता इथे आपले हे तीळसुद्धा चांगले भाजून झालेले आहेत. आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देऊयात. आता याच पॅनमध्ये आपल्याला 2 उभे चिरलेले कांदे घ्यायचे आहेत आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता कांदा आणि लसूण आपल्याला 1 चमचा तेल घालून छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर कांद्याचा कलर हा चेंज झालेला आहे. इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेणार आहोत. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले तीळ आणि भाजून घेतलेले सुके खोबरे घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला भाजून घेतलेला कांदा आणि लसूण देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीचे कोवळे देठसुद्धा इथे आपल्याला घ्यायचे आहेत. यामुळे सुद्धा भाजी चवीला अतिशय छान लागते. आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी आपण घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आपण यामध्ये घातलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे वाटण इथे तयार झालेले आहे. आणि इथे या वाटणामुळे भाजी जी आहे ती चवीला अतिशय चविष्ट आणि छान होणार आहे. इथे आपण दुसऱ्या एका कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण एक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो छान परतल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण वाटण इथे आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान असे परतून घ्यायचं आहे.
आता हे वाटण थोडेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा धने पावडर घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर हळद इथे आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भाजी जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे आणखीन कांदा लसूण मसाला जास्त वापरू शकता. आता इथे आपल्याला हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे. एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्या भाज्या तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या इथे आपण यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर यावरती आपण थोडेसे तीळ घालून घेणार आहोत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 वाटी गरम पाणी घालायचं आहे. आता इथे मी यामध्ये 2 वाटी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर इथे आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता इथे छान अशी उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत भोगीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही भाजी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.